हेतू आहे की त्यांना या ठिकाणी काम करण्याची प्रेरणा मिळणार आहे. भारत हा कृषी प्रधान देश आहे, म्हणून कृषीची जिने क्रांती केली ती आदराणी होती. हा देश जेव्हा गुलामीच्या आणि अन्याय अत्याचाराच्या अंधाराच्या कचाट्यात सापडला होता, तेव्हा एक स्त्री क्रांतीची लाट म्हणून उसळली, ते अहिल्यादेवी होळकर. ज्या स्त्रीने आपल्या मातृत्वाने, कर्तृत्वाने आणि दातृत्वाने एक नाही तर दोन दोन छत्रपती या महाराष्ट्राच्या मातीला बहाल केले, त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊसाहेब. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गुलामीची कबर खोदली नाही, पण त्यामागे पोलादी पहार म्हणून उभ्या टाकल्या त्या आमच्या माता रमाई. आणि एका स्त्रीने अंगावर दगड माती शेण झेलून आज स्त्री शिक्षणाची ज्ञानगंगा प्रत्येकाच्या घराघरापर्यंत पोहोचवली. म्हणून एक स्त्री पत्रकार झाली, एक स्त्री लेखिका झाली, एक स्त्री शिक्षिका झाली, एक स्त्री डॉक्टर झाली, एक स्त्री पायलट झाली आणि एक स्त्री आज तुमच्या आमच्या समोर मोठ्या स्वाभिमानाने या मंचावरती, या सभागृहात आपण बसू शकलो, अशा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. सर्वांना सर्वप्रथम मी आव्हान करेन, या सर्व महारणरागिणींना आपण सर्वप्रथम टाळ्यांच्या गजरात अभिवादन करूया. आणि अगदी थोडक्यात, आपण जास्त वेळ घेणार नाही, हा पुरस्काराचं थोडक्यात स्वरूप मी सांगणार आहे. स्त्री म्हटलं की उगाच म्हणलं जातं, स्त्री जन्मा तुझी कहाणी, स्त्री जन्मा तुझी कहाणी, हृदय पाणा नाही पाणी. स्त्रीला खूप कोमल समजलं जातं. स्त्री खूप नाजूक आहे, स्त्री खूप भावनिक आहे, तिच्या चटकन डोळ्यात पाणी येतं. परंतु आज माझ्या माता भगिनींना मी सांगू इच्छिते, स्त्री कमजोर नाही. स्त्री म्हणजे स्वत्व, स्त्री म्हणजे समर्पण, स्त्री म्हणजे सर्वस्व. एक स्त्री नसेल तर समाज शून्य आहे. म्हणून आपण समर्पण आहोत, आपण सर्वस्व आहोत. महिला म्हणल्याच्या नंतर महिला या शब्दाचा पहिला जो म आहे, तिची महानता आतापर्यंत कोणालाही वर्णन करता आलेली नाही, अशी ती महान आहे. हित करती, हा म्हणजे हित करती, प्रत्येकाचं हित करती, लहानांपासून मोठ्यांपर्यंत, जन्माला आल्यापासून तर मृत्यूच्या शेवटच्या श्वासापर्यंत तिचं एकच ध्येय असतं की प्रत्येकाचं आपण हितच केलं पाहिजे, अशी ती हितकर्ती आहे. आणि लय म्हणजे लयवंती, लाजवंती, एक विशिष्ट मर्यादापर्यंत आप्पा ती लाजते, अन्याय अत्याचार सहन करते, परंतु अन्याय अत्याचाराच्या परिसीमाने जर सीमा ओलांडली तर नक्कीच ती रणचंडी, महिषासुरमर्दिनी आणि सोफिया कुरेशी देखील होती, हे या माध्यमातून मला सांगायचं आहे. माता भगिनींनो, आपल्याला वाटतं आपल्याला संसारात फार दुःख आहे, आपल्या वाट्याला जी संकट आलेली आहेत, आपल्या वाट्याला जो परिवार आलेला आहे, आपल्या वाट्याला जो संघर्ष आलेला आहे, तो कुणाच्याच वाट्याला नाही, फक्त माझ्याच वाट्याला आलेला आहे, असं तुम्हाला प्रत्येकीला वाटतं आणि मला देखील वाटतं. परंतु तुम्हाला या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी सांगू इच्छिते, माता भगिनींनो, आपण ठरवलं तर आपण परिवर्तनाची एक नांदी आहोत. आपण ठरवलं तर लाडक्या बहिणीने आपा सरकार या ठिकाणी सत्तेत आणलं. म्हणून या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगल, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांनी स्वतःच माहेर संपलं, सासर संपलं, अहो पाठच्या भावांच्या आणि जन्मदात्या वडिलांची हत्या झाल्या तरी न खचता माझ्या उदरात कधी बाळ जन्माला येईल, शिवबा तुम्ही जर माझ्या पोटी जन्म घेणार असाल ना तर हातात तलवार आणि छातीत पोलाद घेऊन जन्माला या, कारण की दिवसा ढवळ्या आपल्या आया बहिणीच्या अब्रूची लक्तड उडवली जात आहे, हे बघवत नाही. हा अन्याय अत्याचार, हा अंधकार मिटवण्यासाठी तुम्हाला जन्माला यायचं असेल ना, आई शिवाई तू माझ्या पोटी जन्म घे आणि अन्याय अत्याचाराची गुलामीची पहार तू उखडून टाक.
अहो, चार मुलं अन्न अन्न करत काळाच्या पडद्याआड गेली, तरी पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या दुःखाची उणीव भासू दिली नाही. अशी रमाई पण एक स्त्रीच होती ना. एवढंच नाही, स्वतःचं कुंकू पुसलं गेलं, स्वतःच्या मुलाची हत्या झाली, तरी चौथ्या दिवसात मी माझ्या रयतेसाठी लढलं पाहिजे म्हणून हातात रणांगणात तलवार गाजवणारी आपली अहिल्यादेवी होळकर एक स्त्रीच होती ना. म्हणून माता भगिनींनो, आपण जर या इतिहासात बघवलंय, इतिहासात नाही पुराणात जरी आपण बघितलं ना, तर अर्ध्या रात्री रामाला वनवास झाला, प्रभू श्रीरामाला वनवास होता, परंतु मी प्रभूंच्या सोबत असलं पाहिजे, त्यांच्या सावलीप्रमाणे त्यांच्या सोबत असलं पाहिजे. वनवास प्रभू श्रीरामाला होता, परंतु माता सीताने देखील तो वनवास भोगला. आणि ह्या पुराणातील, ह्या इतिहासातील गोष्टी जर आपण आत्मसात केल्या, एकही उदाहरण जरी आपण आत्मसात केलं ना, तर नक्कीच आपल्याला आपल्या आयुष्यातील दुःख, आपल्या आयुष्यातील असलेली संकट ही तिळाप्रमाणे वाटत आणि नक्कीच आपण प्रत्येक जण एक क्रांतीची लाट होऊन उसळल्याशिवाय राहणार नाही. आणि एवढंच नाही तर तुम्हाला मी या कार्यक्रमाच्या माध्यमातून सांगू इच्छिते, कुठल्याही गोष्टीत आपण हार पत्करली नाही पाहिजे. जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांना कैद झाली तेव्हा कवी कलशाने खूप छान काव्य केलं, ते थोडक्यात मी तुमच्यासाठी सांगल, रणरागिणींसाठी सांगल. मणके जीते जीत है, मणके हारे हार है, मणके जीते जीत है, मणके हारे हार है, हार गए जो बिन लड़े, हार गए जो बिन लड़े, उन पर है धिक्कार, उन पर है धिक्कार जो ना, उन पर है धिक्कार जो ना देखे सपना, उन पर है धिक्कार जो ना देखे सपना, सपनों का अधिकार असल है अपना, सपनों का अधिकार असल है अपना, तू भोर का पहला तारा है, तू भोर का पहला तारा है, परिवर्तन का एक नारा है, तू भोर का पहला तारा है, परिवर्तन का एक नारा है, ये अंधकार कुछ पल का है, बाकी सब कुछ तुम्हारा है, बाकी सब कुछ तुम्हारा है. आपण इतिहास बघितला, आपण पुराण बघितलं, परंतु माता भगिनींनो, सिंधुताई सपकाळ हे अगदी अलीकडचं उदाहरण आपण बघितलं, अनुभवलं आणि प्रत्यक्षात ते आपण आपल्या डोळ्यांनी बघितलं आणि अनुभवलं. काय होतं सिंधुबाईकडे आपल्या? अहो, काहीच नव्हतं. रेल्वेमध्ये भीक मागायची, स्मशानात झोपायची, भीक मागवलेलं जे अन्न होतं ते भिकाऱ्यांना खाऊ घालायचे आणि ते भिकारी आपल्या सिंधुबाईंचं संरक्षण करायचं. आज ती सिंधुबाई सपकाळ कुठेतरी आपण आत्मसात केली पाहिजे. सिंधुबाई 750 पुरस्कार आपल्या सिंधुबाईंना मिळाले. 175 जावयांची ती सासू आहेत, हजारो लेकरांची, अनाथ लेकरांची ती.